झाड हे आपला जीव वाचवू शकते हे ऐकल्यानंतर क्षणभर आपल्याला विश्वास बसणार नाही, मात्र हे अगदी खरं आहे. झाडे लावा झाडे जगवा हे आपण तर अनेक वेळा ऐकलं असेल, कारण ही झाडेच आपला भविष्यात जीव वाचवणार आहेत. पुढे भविष्यात काय होणार हे आपल्याला माहीत नाही, मात्र सध्या एका व्हिडिओत एका व्यक्तीला एका झाडानं वाचवलं असून त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान प्रमाणात व्हायरल होत आहे. तेव्हा चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सध्या सर्वत्र पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी ढगफुटी होऊन जीवितहानी देखील झाली आहे. लोणावळ्यातील भुशी डॅममधील थरारक घटना ही अजून तशी ताजीच आहे. तर संपूर्ण रायगडाने जणू पुराच्या पाण्याने काल आंघोळच केली, मात्र नशिबाने त्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत असून जो पाहिल्यानंतर नक्कीच अंगावर शहारे येतात, कारण व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक व्यक्ती पुराच्या पाण्यात वाहत आला आणि त्यानं धाडसानं एका झाडाला पकडल्याचं दिसतं. पुराच्या पाण्याचा प्रवाह इतका जास्त आहे की ते वेगाने वाहणारे पुराचे पाणी त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे, तर बाहेरील लोक मात्र त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र पाण्याचा प्रभाव इतका जोरदार आहे की त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी कुणीही त्या पाण्यात उतरायची हिंमत करत नाही. या व्यक्तीला वाचवणं हे लोकांना शक्य झालं नाही, मात्र एका झाडानं हे शक्य केलंय आणि पुरात वाहत जाणाऱ्या व्यक्तीला आधार दिलाय. या पुराच्या पाण्यात झाड नसतं तर मात्र या माणसाला आपला जीव गमवावा लागला असता. काही वेळात पाण्याचा प्रवाह कमी झाला आणि लोकांनी या व्यक्तीला पुराच्या पाण्याबाहेर काढले. सध्या या झाडाचे महत्त्व कोणालाच कळत नाही, मात्र भविष्यात आपल्याला कुणीच वाचवू शकणार नाही, फक्त हे झाडच आपल्याला वाचवू शकतात. तेव्हा प्रत्येकानं एकतरी झाड लावलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात आपल्यासोबत काही विपरीत घडू नये. तेव्हा याबाबत तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.